मिरज येथील संजय गांधी नगर झोपडपट्टी धारकांना तात्काळ घरं ताब्यात मिळावीत यासाठी मनसेच्या वतीनं मिरज महापालिका कार्यालयासमोर आत्मक्लेश उपोषण आंदोलन करण्यात आलं. प्रभाग 8 संजय गांधी नगरमधील झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी रहिवाशांना 2011मध्ये बेघर करण्यात आलं. 1.5 ते 2 वर्षात त्यांचं पुनर्वसन करून पक्की घरं देण्याच्या अटीवरती ही कारवाई झाली होती. आज इथं 334 सदनिका तयार आहेत. ही घरं तयार असूनही महापालिका घरं ताब्यात देण्यास चालढकल करतीये. आत्तापर्यंत 372 कुटुंब घरं मिळवण्याच्या प्रतीक्षेत आहेत. या कुटुंबांना तात्काळ घरं ताब्यात द्यावीत या मागणीसाठी मिरज तालुका मनसेतर्फे मिरज महापालिका कार्यालयासमोर आत्मक्लेश उपोषण आंदोलन करण्यात आलं. 15 दिवसांच्या आत लाभार्थींना घरं द्यावीत, अन्यथा यापुढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा तालुका अध्यक्ष दिगंबर जाधव यांनी दिला. यावेळी विशाल सागरे, राजेंद्र पाटील, विकास मोरे, संदीप मेथे, अक्रम शेख इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
महापालिकेने ते त्यांना बेघर केलं होतं. 1-2 वर्षात घर पूर्ण करून त्यांना राहण्यासाठी करून देतो असं आश्वासन दिलं होतं. तर आज 5 ते 6 वर्ष झाली महापालिका जाणून करून त्याकडे दुर्लक्ष करत आहे. 100% घराचं काम झालेलं आहे, किरकोळ 5-10% इकडे तिकडे काय तर थोडं काम राहिलेलं आहे. वारंवार मागणी करून बैठका करून घटनास्थळी तिथं त्यांनी भेट दिली आहे, पाहणी झालेली आहे. खरं तरीसुद्धा जाणीवपूर्वक महापालिका प्रशासन दुर्लक्ष करते ह्या गोष्टीकडं. लोक बेघर झालेले आहेत. 434 घरं त्या ठिकाणी बांधकाम पूर्ण आहे. त्यातील 311 घरांना परवानगी पण मिळाली राहण्यासाठी.
SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.